जय शिवराय मित्रांनो, मी अशोक तोडकर, तोडकर हवामान अंदाज. तोडकर हवामान अंदाज आपण 4 ते 5 दिवसासाठी ही प्रयोगशाळा बंद ठेवतोय, कारण दरवर्षी आपण 2 ते 3 मॉडेलवरनं जी फी भरत आहे त्यापेक्षाही एक नवीन मॉडेल आपल्याला फायदेशीर ठरताना दिसत आहे, ज्यामध्ये आपण स्टेटस किंवा मॅसेजद्वारे सांगतोय की खंड पडेल, तो देखील बखाडी वारे वाहतील, त्या पद्धतीने त्या मॉडेलनुसार सत्यतामध्ये उतरताना दिसते आहे. त्याचप्रमाणे आपण त्या मॉडेल्सवरती अजूनही काही फायदेशीर गोष्टी पाहणार आहोत, ज्याचा फायदा आपल्या महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांना अचूक अंदाज देण्यामध्ये होत आहे. पण त्या मॉडेलची फी खूप जास्त आहे. ते खरेदी करण्याअगोदर ते 6 ते 7 दिवसाची ट्रायल देत असते आणि त्या ट्रायल बेसवरती आपल्याला मनसोक्त माहिती घेता येते. त्यामुळे ही माहिती आपण घेऊन स्वतःपुरता तो अंदाज पाहणार आहोत. तो 100% ॲक्युरसी जर दिली, चांगल्या पद्धतीनं 80-90% ॲक्युरसी दिली तर त्याला आपण खरेदी करणार आहोत. पण ते करण्यासाठी हे मॉडेल आपण जवळपास 5-6 दिवसानंतर ती खरेदी करूयात. पण 4 ते 5 दिवस आपण त्याचा पहिले तपासून बघूयात, त्याची चाचणी करून बघूयात की खरंच हे इतक्या सत्यतेमध्ये उतरतं की काय. त्यामुळे हे 4-5 दिवस फक्त आपण यूट्यूब तसेच जे काही आपण यूट्यूबवर मित्रांना कॉल रेकॉर्डिंग देत आहे किंवा आपण जे मॅसेज बनवत आहे हे काही काळासाठी फक्त 4-5 दिवसासाठी बंद आहे. मग आपल्याला अंदाज कुठे मिळेल? आपल्याला अंदाज जो आहे तो फेसबुक लाईव्ह कंटिन्यू चालणार आहे आणि जो काही आपण इंस्टाग्रामवरती रील देतोय तेही चालणार आहे. त्याच्या लिंक्स मी खाली कमेंट बॉक्समध्ये पिन केल्या आहेत फेसबुक आणि इंस्टाग्रामची. आणि यूट्यूबचं बंद करण्याचं कारण काही वेगळं नाही आहे. यूट्यूबवरती आपण अंदाज पुढील 15 दिवसाचा दिला आहे. हे बखाडी वारे किती दिवस चालतील हेही सांगितलं आहे. या काळात पेरणीयोग्य पाऊस होईल का, किती टक्केवारी आहे हे देखील सांगितलेलं आहे आणि मान्सून कधी येईल हे देखील सांगितलेलं आहे. त्यामुळे काळजी करू नका. तो एक व्हिडिओ जो आहे कालच आपण अपलोड केला आहे, तसेही 5-6 दिवसापासून आपण डिटेल्स देत असतो. त्यामुळे ह्या 4-5 दिवसाचा वेळ मी तुमच्याकडनं मागत आहे आणि 4-5 दिवसासाठी आपण यूट्यूब मॅसेज, ग्रुप मॅसेज जे आहेत, जे तुमचे कॉल येतात ते देखील, आणि जे यूट्यूबर मित्र आहेत जे आपल्याकडनं कॉल रेकॉर्डिंग घेऊन त्यांच्या प्लॅटफॉर्मवरती टाकतायत त्यांच्याकरिता पुढील 4 दिवस म्हणजे 8 जूनपर्यंत आपला हवामान अंदाज लाईव्ह यूट्यूबवरती आणि ह्या प्लॅटफॉर्मवरती बंद आहे आणि तो फक्त फेसबुककरिता आणि इंस्टाग्रामला छोटे छोटे व्हिडिओ टाकून आपण तो 4 दिवस सुरू ठेवूयात. तर ज्यांना ज्यांना कोणाला फेसबुकवरती यायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये लिंक आहे, अन्यथा आपण 4 दिवसानंतर पुन्हा सुरळीत करतो आहे. ठीक आहे, धन्यवाद.